श्री फकीरजी महाराज व श्री नामदेव महाराज तीर्थक्षेत्र विकासासाठी 6.5 कोटी मंत्री संजय राठोड यांच्या परिश्रमाने होणार संस्थांचा कायापालट. नेर तालुक्यातील धंज माणिकवाडा येथील फकीरजी महाराज संस्थान व नामदेव महाराज संस्थान या वर्ग श्रेणीतील तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी ग्रामविकास विभागाकडे सातत्याने पाठपुरावा करून दोन्ही संस्थांसाठी एकूण 6 कोटी 33 लाखाचा विकास कामाचा निधी प्रशासकीय मान्यता मंजूर करून घेतला. धंज माणिक वाडा येथील श्री फकीरजी महाराज संस्थान व श्री नामदेव महाराज देवस्थान हे दोन्ही तीर्थक्षेत्रे नागरिकांची श्रद्धास्थाने आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते. या संस्थांना जवळपास 6 कोटी 50 लाख रुपये मिळणार असल्यामुळे या संस्थांचा कायापालट होणार आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.